अगं चुप. अगं चुप. व्हिडिओ चालू आहे ना आता. घेतलं काय? वाटला तुला ते कसं दिसतंय? पण छान झालं का? कसं झालंय? <laughs> It means छान झालंय, छान झालंय. Okay, okay. नमस्कार मंडळी, तर आज मी देणार आहे didi ला surprise. ते कसला? मी आज बनवणार आहे गाजरचा हलवा. माझ्या मम्मीनं गावाकडून थोडेसे गाजर मला पाठवले होते. ते दिसत आहे सुकट बोंबीलसारखे. कशामुळे? तर आमच्या गावामध्ये थोडंसं पाण्याची कमतरता आहे. आमच्या मम्मीने त्यांना थोडं थोडं पाणी कमी दिलं आणि पोलिओचा डोस पण I think कमी दिला आहे, त्याच्यामुळे ते तसे दिसतात. आणि मी आज, मला गाजरचा हलवा येत नाही तसं बनवायला, पण मी यूट्यूबवर बघितलं की गाजरचा हलवा कसं बनवतात आणि त्या लोकांनी, एक बाई होती, तिनं सांगितलं मला की असं असं बनवायचं आहे. सो मी काय काय घेतलंय, साखर घेतली, बदाम घेतलंय, तूप घेतलंय आणि इकडे बघू शकता दूध घेतलंय. दूध खूप जास्त घेतलंय. आणि इकडे दाखवा कॅमेरामॅन, तर मी कसा बनवतात गाजरचा हलवा, मी माझ्या स्टाईलनं कसा बनवणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर दीदीनं कधी विचार पण नसेल केला की वैभव म्हणजे मी तिला असं surprise देईल गाजरचा हलवा. पण तिला खूप आवडतो गाजरचा हलवा, पण ती जास्त गोड खात नाही, म्हणजे शुगर खातच नाही. पण मी थोडीशी शुगर टाकणार आहे आणि तिला खोटं बोलणार आहे की मी शुगर नाही टाकली त्याच्यामुळे. आणि बघूया तिचे एक्सप्रेशन्स काय आहे, ती काय बोलती, तिला विश्वास बसतो का नाही की मी बनवला, ठीक आहे. आणि तिला माहिती मला येत नाहीये, पण मी तिला बोलेल की मी शिकलोय आणि बघूया तिचे एक्सप्रेशन्स. आता आधी गाजरचा हलवा बनवतो पण, ठीक आहे. गाईज, दीदीपेक्षा मी पण खूप एक्सायटेड आहे की मी फर्स्ट टाइम तिला surprise देतोय, ते पण तिच्या मनपसंती डिश, ठीक आहे. आणि हां, मुलींना म्हणजे जे पण बहीण असते ती, त्या लोकांना असं असतं की त्याच्या भावानं कधी त्यांना बाहेरून समोसा, इव्हन पाणीपुरी आणलं, खूप खुश होतात. बट आज बघूया की तिला घरी बनलेला गाजरचा हलवा फेवरेट तिचा, ती कसं एक्सप्रेशन देते, ठीक आहे, तिला काय वाटतं. सो फटाफट आपण गाजरचा हलवा बनवू, नाहीतर ती येईल त्याच्या आधी, ठीक आहे. सो चला बनवूयात, मी ती रेसिपी शेअर करतो तुमच्याशी. गाईज, गाजर फटाफट आपण कट करून घेऊयात, ठीक आहे. छोटे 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 पीस करायचे आहेत गाजरचे. गाईज, तुम्ही तुमच्या बहिणीला काय असं surprise देता, काय बनवता का? किंवा जर एखादी मुलगी बघत असेल ब्लॉग, तुमचा भाऊ कधी तुमच्याशी काय बनवतो का तुमच्यासाठी? माझी दीदी थोडी चांगली, थोडीच आहे बरं का, जास्त नाही आहे. सो मी तिच्यासाठी आज बनवतोय, ठीक आहे, बघूयात. पण गाईज, असं असतं ना की कोणतीच बहीण भावाचं तारीफ करत नाही. किती पण भावाने चांगलं काम केलं तरी पण तारीफ नसते करत. मला असं वाटतंय की ती काय माहिती ॲप्रिशिएट करेल का नाही, मतलब कौतुक करेल का नाही माझं. गाईज, सगळ्या गाजरमध्ये हाच एक मोठा गाजर आहे, एक सगळ्यात मोठा आहे. I am very happy to. गॅसला काढून लावून घेतलं आहे. गाईज, असं होतं जेव्हा पण मी कुकिंग करतो, काहीतरी बनवतो, कांड होतं म्हणजे होतं आणि ते दीदीला पुन्हा ते तिचं सटकतं. आता इथं तूप होतं आणि तूप सांडत होतं, ठीक आहे. हे बघा, तुपाचं लीड पण ओपन होतं, बरं झालं तूप सांडलं नाही. आणि कुकरमध्ये टाकूया थोडंसं घी. गाईज, हे गरम झालेलं आहे, सो याच्यामध्ये आपण हे गाजर टाकूया, ठीक आहे. तुम्ही बघू शकता, मस्त आहे ना, छान दिसतंय ना. सो गाईज, घाम आला मला, लिटरली घाम आला, खूप मेहनत आहे, खूप.
बरं गाईस, आता आपण दूध टाकूयात. ठीक आहे, हळूच, खूप जास्त दूध आहे. Oh my God, मला लय भीती वाटते. ठीक आहे, एवढं टाकलेलं आहे, थोडंसं आणि टाकूयात बस. माझं कर. गाईज, हमेशा उटपटांग होत आहे माझ्याकडून. आता मी याच्यामध्ये हे टाकलं ते दूध आणि ते तूप सगळं बाहेर यायला लागलंय. आता तुम्ही बघू शकता मी काय करतोय. सिटी वर आली ना खाली दाबतोय, वर आली ना खाली दाबतोय. बाहेर जास्त पडले, हे बघू शकता. अरे यार, दूध बाहेर येतंय आणि तूप पण बाहेर येतंय. काय गाईज, कुकर मी खाली घेतलंय आणि कुकर के यार लिटरली कसलं घाण झालंय बघा. दीदी आल्यावर, मतलब मला दीदी यायच्या आधी हे सगळं धुवून ठेवायला लागेल. आणि तुम्ही गॅस पण बघू शकता, खूप घाण झाला. बट ठीक आहे, खुश व्हायला पाहिजे एवढंच हेतू आहे. कुकरचं टोपण बघू माझ्याकडे कसं काढायचं, त्याच्यातली हवा काढायची आधी आणि नाही निघत आहे. ओके ठीक आहे. ओ वाव, वास खूप छान येतो काय, लिटरली वास खूप छान येतो, खरंच खुश होईल दीदी आज. हे बघू शकता तुम्ही, छान छान. आता याला स्मॅश करून थोडंसं त्याची अशी अशी पावडर बनवायची आहे. ठीक आहे गाईज, मी याला स्मॅश करत होतो स्पॅच्युलाना, लाकडी स्पॅच्युलाना, आणि स्पॅच्युला तुटला. आता हे पण काय किती कांड होत आहे गाईज, किती कांड. याच्यामध्ये पावडर निघली, हे बघा, तुटला. काय करू मी गाईज आता? माझ्या ना खूप किडा आहे माहिती का माझ्या अंगात. काय यार तुटला. आता मी ह्यांना होते का बघूयात. गाईज, स्पॅच्युला तुटलाय, खूप भीय लागलो मी आता, खूप भीती वाटते मला काय होईल ते, कारण तो स्पॅच्युला तिचा, हे बघू शकता इकडे तिचे तीन स्पॅच्युला होते, तिचे फेवरेट आहेत, ते ठेवले तिनं शूटसाठी किंवा ते हे स्पॅच्युला नाही यूज करत ती बिलकुल पण, हे वाले ते लाकडी स्पॅच्युला यूज करते. आणि आता ते एक त्यातला एक स्पॅच्युला तुटलाय, मला एक घ्यायला लागेल विकत. हे स्पॅच्युला खूप महाग पण आहे. स्पॅच्युला म्हणजे पळी. ओके <laughs> आहे, आता आपण याच्यामध्ये बॉलमध्ये काढूया. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा मी पण टेस्ट करून बघतो आधी. हे बघा, खूप छान झाला, दिसायला एकदम कडक दिसायला, कडक. दीदी एवढी खुश होणार आहे ना, तिच्या मतलब आयुष्यात तिनं असला हलवा कधीच खाल्लेला नसणार, कधीच म्हणजे कधीच. असला बनवला गाईस, कडक. हा थोडं घाण झालं, आता मला कुकर फटाफट धुवायला लागणार गाईस. तुम्हाला माहिती आहे आमची दीदी एकदम कडक आहे. जबरदस्त झाला, खरंच जबरदस्त गाईस. आपण ह्याला थोडंसं सजवूयात, म्हणजे तिला थोडं छान दिसेल आणि थोडा आणि स्वाद येईल. ठीक आहे, हे आल्मंड्स आहेत, बदाम, हे थोडं याच्यावर टाकूयात आणि मेकअप करूयात अर्थातच. ठीक आहे, सो आपण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण प्लेटमध्ये काढूयात आणि फटाफट कुकर धुयात, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. हलवा ते बघून खुश होईल, बट कुकर बघून एवढी माझ्यावर चिड येणार लिटरली काय. सो हलवा फटाफट काढूयात आणि कुकर धुवून घेऊयात. काही फटाफट धुयात.
गाईज, निघतच नाही यार लवकर. कसं काय? खूप घाण झालंय, खूप घाण, खूप घाण. त्याला ना गाईज, आपलं कुकर पण धुवून झालेलं आहे, सगळी भांडी धुतलेले आहेत आणि हलवा पण रेडी आहे. दीदीची वाट बघायची आता कधी येते ती. ऑलमोस्ट तुझा टाइम झालेला आहे यायचा, येईल आता. ठीक आहे, आपण वाट बघूयात. गाईज, दीदी आलेली आहे. दीदी येते, कडी वाजवते, सो तिला काहीच आयडिया नाही आहे. ठीक आहे, आपण हे करूयात, उघडूयात. ओके.
किती वेळ लावतो तू उघडायला दरवाजा? काय करत होता?
काय नाही.
काय करायला?
इकडे बघ.
स्मेल कशाची ते?
गाईज, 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 हिला स्मेल आली आहे, म्हणजे ही कुत्री आहे. ओके, कुत्रीला लवकर स्मेल येते ना. सो तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, गेस कर काय. स्मेल कसली येते, स्मेल कसली येते? इकडे इकडे ना.
What? Video का काढतोय तू?
स्मेल कसली येते सांग, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
व्हिडिओ का काढतोय?
सरप्राईज आहे बोललो ना तुझ्यासाठी.
मला बघू द्या, नको मला लवकर. तू काय केलं हे?
हे नको बघू. ओ my God, ते राहिलं.
काय?
बापरे बापरे. हे बघ यार, हे बघ, हे बघ, हे बघ, गाजरचा हलवा बनवलाय तुझ्यासाठी. Look at this.
मी काय करू याचं?
<laughs> गाईज, याचे बघा एक्सप्रेशन बघा. हे नव्हतं, अनएक्सेप्टेड होतं, अनएक्सेप्टेड होतं <laughs> गाईज.
काय केलं?
हे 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 चुकून झालं माझ्याकडून, म्हणजे ते खाली पडलं आणि ते झालं. व्हिडिओ चालू आहे ना. गाईज, मला खूप ओरडली ही, म्हणजे आता हे झालंय सगळं, पण आता आपण शेवटी तिला विचारू गाजरचा हलवा टेस्ट करायला.
काय तू? का मारून तू माझं का?
Please, please. हमारा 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 थोडासा थोडासा.
तुला खायचा होता ना, तर मला बोलायचं ना.
बट मी सरप्राईज दिलं ना तुला. अरे यार, शटअप यार. <laughs> जा, खा खा खा.
तुला करायचंय, मी नाही करणार.
हां, ठीक आहे, ठीक आहे, मी साफ करेल. ओके, कसा वाटला तुला ते? कसं दिसतंय पण? छान झालं का? कसं झालंय? <laughs> It means छान झालंय, छान झालंय. ओके ओके, कसं झालं सांग की.
यार, मला हसू का रडू कळा नाही गेलाय.
सांग ना.
हसू का रडू? इकडे बघून रडू, इकडे बघून हसू.
म्हणजे घाण केला बोलते, you mean खूप घाण.
अरे, छान गेलाय, पण एका शर्तीवर मी छान गेला म्हणणार.
काय?
जर तू हा सगळा राडा काढलास तर.
ओके, काढेल. काढेल.
मी जेवण करणार आणि झोपणार. मला सकाळी हे दिसलं नाही पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
तिकडे बसून बसून.
Bye bye.
गाईजला सांग ना कसं कसं झालंय.
छान झालाय, अतिउत्तम.
ओके.
Good bye, good night.
<laughs>
माझी वाट लागली.